नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी माध्यमांच्या शाळांवरील संकटाबाबत सोलापूर जिल्ह्यातील शैक्षणिक संघटनांचे निवेदन शासनाकडे सादर. राज्यातील मराठी माध्यमांच्या शाळांवर निर्माण झालेल्या गंभीर संकटाची शासनाने तातडीने दखल घ्यावी या मागणीसाठी सोलापूर जिल्ह्यातील विविध शैक्षणिक संघटना एकत्र येत आज प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये शाळांच्या अनुदान, शिक्षक भरती, पेन्शन, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न व सेवक संच मान्यतेसंबंधी अनेक प्रलंबित मागण्यांचा समावेश असून शासनाने यावर तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ, शिक्षक संघटना व जिल्ह्यातील अन्य शैक्षणिक संघटनांच्या पुढाकारातून हे निवेदन सादर झाले. शाळा बंद होण्याच्या मार्गावर. निवेदनात म्हटले आहे की शासनाच्या असमर्थ धोरणामुळे मराठी माध्यमाच्या अनेक शाळा बंद झाल्या आहेत, तर काही शाळा लवकरच बंद होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात अस्थिरता निर्माण झाली असून या शाळांचे भवितव्य धोक्यात आले आहे.
पंधराच्या शासन निर्णयाप्रमाणे सेवक संच चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे टप्पा वाढ. संचालकांनी शिक्षकेतर भरतीचं पत्र, स्थगितीचं पत्र काढलेलं आहे, ते पत्र रद्द.
महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना टी डी एफ, शिक्षकेतर संघटना, बहुजन महासंघ संघटना, आमचे कृती समिती, महाराष्ट्र राज्य कृती समिती, आश्रम महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा संघटना आणि क्रीडा संघटना, जेवढ्या अल्पसंख्याक संघटना, मागासवर्गीय संघटना, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे शिक्षक संघटना, या विविध शिक्षक संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अकरा तारखेला सकाळी अकरा वाजता विराट मोर्चा काढून आदरणीय शिक्षक, शिक्षण अधिकारी, कलेक्टर आणि शिक सीओ या सर्वांना निवेदन देऊन आमच्या ज्या पाच मागण्या आहेत शिक्षक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांच्या, या पाच मागण्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी होती की पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या आदेशाप्रमाणे तो सेवक संच रद्द झाला पाहिजे आणि त्या सेवक संचाप्रमाणे अठ्ठावीस अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या नियमावलीनुसार हा सेवक संच झाला पाहिजे. कारण या नवीन सेवक संचाच्या का ह्याच्या शासन निर्णयामुळं अनेक शाळा बंद होत आहेत, अनेक शिक्षक अतिरिक्त होत आहेत. तो तो निर्णय बंद झाला पाहिजे.
आणि आठ आणि नऊ तारखेला आझाद मैदानावरती जसा विराट मोर्चा निघाला, तसंच सगळ्या महाराष्ट्रातील मुख्याध्यापकांच्या आणि शिक्षकांच्या वतीनं, संस्थाचालकांच्या वतीनं, सर्व शिक्षक संघटनाच्या वतीनं भविष्यामध्ये आझाद मैदानावरती आम्ही शाळा बंद करून आंदोलन करण्याचं नियोजन करतो आहे. म्हणून शासनाला एक नोटीस म्हणून आजचं आम्ही निवेदन देतो आहे. याच्यानुसार पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये दुरुस्ती व्हावी अशी आमची सर्व संघटनांची मागणी आहे.